नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण टी परीक्षिका ही संकल्पना समजून घेतली होती. आजच्या भागात आपण टी परीक्षिका काढण्यासाठी आपण ज्या काही बाबी लक्षात घेतल्या होत्या त्यापैकी काही संकल्पना आपण बघितली होती. तर त्यामध्ये आपण स्वाधीनता माता ही संकल्पना बघितली होती, त्याच्यानंतर एकपुच्छ द्विपुच्छ चाचणी ही संकल्पना आपण बघितली होती. मग आजच्या भागात आपण एकपुच्छ म्हणजे वन टेल टेस्ट आणि द्वीपुच्छ म्हणजे twotailedtest ही संकल्पना काय आहे हे आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. आता एकपुच्छ चाचणी जी यावेळेस आपण म्हणत असतो तर म्हणजे प्राप्त टी मूल्याची सार्थकता निर्धारित करण्यासाठी पर्यायी परिकल्पनेबाबत जो काही आपण निर्णय घेत असतो तो निर्णय घेण्यासाठी एकपुच्छ परिक चाचणीचा काय केला जातो आपल्याला, म्हणजे आपण तिथे वापर करत असतो किंवा त्याचा उपयोग केला जातो. आणि द्वीपुच्छ चाचणी म्हणजे twotailedtest म्हणजे काय की जी परि पर्यायी परिकल्पना तुम्ही मांडलेली असते त्याला अदिशात्मक किंवा नॉन डायरेक्शनल जी काही तुम्ही हायपोथेसिस मांडलेलं असतं तर त्यावेळेला सार्थकता निश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून द्विपुच्छ चाचणीचा काय करत असतो आपण, वापर करत असतो. त्याच पद्धतीने एकपुच्छ चाचणीचा आपल्याला अजून एक महत्त्वाची बाब अशी सांगता येईल की दोन गटांचं जे काही मध्यमान येत असतं तर हा येना मध्यमानामध्ये जो काही फरक असतो हा फरक अधिक किंवा वजा म्हणजेच त्याला आपण वाढ किंवा घट असं आपण म्हणत असतो अशा स्वरूपाचा आहे हे ठामपणे आपण अगोदरच काय करू शकतो, सांगू शकतो. म्हणजे जिथे तुम्ही डायरेक्शनल हायपोथेसिस ज्या वेळेला मांडत असतात त्यावेळेला तुम्ही वन टेल टेस्ट म्हणजे एकपुच्छ चाचणीचा काय करत असतात, परिकल्पना पडताळणीसाठी हा उपयोग करत असतात. आणि द्वीपुच्छ चाचणीचा दुसरा फरक आपल्याला असं सांगता येईल की दोन गटांच्या मध्यमानांमध्ये पडणारा फरक हा अधिक किंवा वजा स्वरूपाचा किंवा वाढणारा किंवा घट होणारा अशा स्वरूपाचा असेल हे आपल्याला काय करता येत नाही, ठामपणे सांगता येत नाही. म्हणजेच काय, इथे तुम्ही नल हायपोथेसिस टेस्ट करत असतात, कारण नल हायपोथेसिस किंवा त्याला आपण अदिशांकित परिकल्पना म्हणूया की आपल्याला माहिती नाहीये की दोन मध्यमानातील जे काही फरक आहे तर ते फरक अधिक किंवा कमी येईल हे आपल्याला काय करता येत नाही, इथे सांगता येत नाही. ज्या वेळेला आपल्याला हे ठामपणे उत्तर देता येत नाही त्यावेळेला तुम्ही काय करत असतात, twotailedtest म्हणजे द्विपुच्छ चाचणीचा उपयोग करता आहेत असं आपल्याला म्हणता येत आहे. पुन्हा आता एकपुच्छ चाचणीमध्ये दोन मध्यमानातील फरकाची दिशा जी आहे ती अगोदरच निश्चित झाल्यामुळे शून्य परिकल्पना न मांडता आपण काय करत असतो, डायरेक्ट दिशांकित किंवा दिशात्मक परिकल्पना मांडत असतो. आणि द्विपुच्छ चाचणीमध्ये मध्यमान हे पहिल्या आदर्शाच्या मध्यमानापेक्षा जास्त किंवा कमी येऊ शकते, म्हणजेच काय की मध्यमानातील फरकाची सार्थकता पाहण्यासाठी या ठिकाणी तुम्ही शून्य परिकल्पनेचा वापर करत असतात.
आता इथे आपण उदाहरण घेऊया की सरासरी बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांना इंग्रजीतील संकल्पना स्पष्ट होण्यासाठी संकल्पना प्राप्ती प्रतिमानाचा वापर करून शिकवलं तर प्रावीण्यात वाढ होईल असं आपण काय केलेलं आहे, एक दिशा निश्चित केलेली आहे की म्हणजेच आपण इथे मांडलेलं आहे की ठामपणे सांगू शकतो आहे की सरासरी बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी जर तुम्ही त्यांच्या इंग्रजी संकल्पना स्पष्ट करण्यासाठी संकल्पना प्राप्त प्रतिमानाचा जर वापर केला तर निश्चितच त्यांच्या सं प्रावीण्यामध्ये किंवा त्यांच्या संपादनामध्ये काय होते आहे, वाढ होते आहे. हे आपल्या उदाहरणावरनं म्हणजे अशा प्रकारची तुम्ही दिशांकित परिकल्पना मांडली म्हणजे त्या ती परिकल्पना जेव्हा तुम्ही पडताळता त्यावेळेला तुम्ही वन टेल टेस्टचा उपयोग केला आहे असं आपण म्हणत असतो. आता द्विपुच्छ चाचणी केव्हा वापरायची आहे तर आपण त्याचं एक उदाहरण बघूया की आता समजा भूगोल विषयातील काही संकल्पना संगणक सहाय्यित अनुदेशनाचा आणि पारंपरिक अध्यापन पद्धतीवर होणारा परिणाम अभ्यासण्यासाठी जेव्हा तुम्ही दोन गट घेतलेले आहेत तर एका गटाला तुम्ही सहाय्यित अनुदेशनाचा वापर केलेला आहे आणि दुसऱ्या गटाला पारंपरिक पद्धतीने तुम्ही अध्यापन केलेलं आहे आणि त्यामुळे या दोघांपैकी कोणती अध्यापन पद्धती परिणामकारक ठरते आहे हे तुम्ही काय करत आहात, शोधता आहात. म्हणजे भूगोलातील संकल्पना स्पष्ट करण्यासाठी संगणक सहाय्यित अनुदेशन चा वापर केल्याने विद्यार्थ्यांच्या प्रावीण्यामध्ये वाढ होते आहे की पारंपरिक पद्धतीने सुद्धा शिकवल्यानंतरही त्यांच्यात वाढ, त्यांच्या संपादनामध्ये वाढ होते आहे. म्हणजे याच्यामुळे कोणती अध्यापन पद्धती प्रभावी ठरते आहे हे तुम्हाला ज्यावेळेला शोधायचं असतं त्यावेळेला तुम्ही काय करत असतात, ती परिकल्पना जी मांडत असतात ते त्यावेळेला आपण ही म्हणजे द्विपुच्छ चाचणी वापरतो असं आपण म्हणत असतो. कारण इथे कोणती पद्धती परिणामकारक ठरते आहे तुम्हाला आजच सांगता येत नाहीये. जर जसं तुम्ही आता एक पुच्छ चाचणीमध्ये काय केलं आहे की सरासरी बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांना ज्या संकल्पना आहे इंग्रजीतल्या त्या समजण्यासाठी संकल्पना प्राप्ती प्रतिमान वापरलं तर निश्चितच त्यांच्या प्रावीण्यात वाढ होते हे तुम्ही ठामपणे सांगितलं. परंतु भूगोल विषयाच्या संकल्पना स्पष्टीकरणासाठी तुम्ही सी ए आय किंवा पारंपरिक अध्यापन पद्धती यापैकी कोणती पद्धती प्रभावी ठरेल हे तुम्ही तुम्हाला काय करता येत नाही, सांगता येत नाहीये. इकडच्या ह्याच्यात मात्र सांगता येतं, पण ज्या वेळेला तुम्हाला सांगता येत नाही तर त्यावेळेला तुम्ही द्विपुच्छ चाचणीचा वापर केला आहे असं आपल्याला काय करता येतं, ठामपणे हे सांगता येतं. म्हणजेच अगदी छोटासा फरक आपल्याला इथे असं सांगता येईल की ज्या वेळेला तुम्ही दिशांकित परिकल्पना वापरत असता आणि त्याची पडताळणी जर तुम्हाला करायची असेल तर त्यावेळेला आपण वन टेल टेस्टचा वापर करत असतो आणि ज्या वेळेला तुम्हाला नल हायपोथेसिस तुम्ही मांडत असता आणि त्याची ज्या वेळेला तुम्हाला पडताळणी करायची असते तर त्यावेळेला टू टेलचा आपण काय करत असतो, वापर करत असतो. अशा रीतीने मित्रांनो आता आपण वन टेल टेस्ट आणि twotailedtest ही संकल्पना जी आहे ही कोणत्या प्रकारच्या परिकल्पना मांडल्यानंतर त्याची पडताळणी करण्यासाठी कोणत्या टेस्टचा वापर केलेला आहे किंवा केला जातो याबद्दल आपण माहिती घेतली आहे.
पुढील भागात आपण टी परीक्षिका काढण्यासाठी आपण स्टँडर्ड एरर ही जी काही संकल्पना बघितली होती की हे सुद्धा आपल्याला टी परीक्षिका काढत काढण्यासाठी उपयोगी पडत असते. मग स्टँडर्ड एरर ही संकल्पना नेमकी काय आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.